हॅलो, नमस्ते यूट्यूब फॅमिली, सर्वांना शुभ सकाळ. आणि आपल्याला दर्शन होत आहे ते किल्ले शिवनेरीचं. अशा बघा समोर अशा पद्धतीने बऱ्याचशा कड्याचा असा तो पसारा आहे आणि एवढा सारा परिसर आपण बघू शकता. तर मी नेहमी सांगते की व्हिडिओसाठी असं वेगळा असा वेळ नसतो. बऱ्याच दिवस कामाकडं बघितलं नव्हतं, लगीन सराई आणि थोडंसं झालेली दुःखद घटना, त्यामुळे मग इकडे आम्ही फिरकलोच नाही. पण म्हटलं चला आज जरा जाऊन बघावं काय कसं चालू आहे, काय कसे चालू करायचं वगैरे. तर आज खरं तर मला सर्व आपली जी फॅमिली जॉईन झालेली आहे त्यांच्यासाठी हा व्हिडिओ खास असेल आजचा, की मला त्यांची ना खरंच मनापासून माफी मागायची आहे. मला वेळ खरं तर भेटत नाही आहे कोणाच्या लाईव्हला जायला. इच्छा तर खूप आहे, आठवण सगळ्यांची येते आहे, विनोददादांची असेल, अनिलदादांची असेल, सीमाताई असतील, शिल्पाताई असतील, अनुदादा असतील, सगळ्यांच्या लाईव्ह दिसत आहेत. कारण सहज घाईघाईमध्ये बुरुड मावशींची लाईव्ह दिसली आणि पटकन जॉईन झाली आणि थोडाच वेळ लाईक केला आणि एक दोन कमेंट्स केल्या, थोडंसं विचारपूस केली आणि मग म्हटलं मी येते. कारण झाले काय थोडीशी कामांची धावपळ वाढलेली आहे, त्याच्यामुळे मग गाव पातळीवरील मीटिंग असतील, तालुक्याच्या मीटिंग असतील, जिल्ह्याच्या मीटिंग असतील आणि इतर तर थोडंसं काही काम आणि माझं घरातलं काम, असं थोडंसं पूर्ण ती धावपळच झाली. त्याच्यामुळे खरंच आज मी फक्त माझ्या फॅमिलीची माफी मागणार आहे ह्या व्हिडिओतून. तर प्लीज सर्वांनी व्हिडिओ मी छोटासाच बनवणार आहे, आजचा मो व्हिडिओ मोठा नसणार आहे. फक्त खरं तर मला तुम्ही समजून घ्या, थोडंसं म्हणजे एकदा तर कामांचं थोडंसं नियोजन बसलं की नक्कीच मी वेळात वेळ देणार आहे. आणि बऱ्याचशा चॅनलवर कमेंट्स होत नाहीत फॅमिली, सुनीताताई असतील, काळूरामदादा असतील, इकडे कमेंट्स होत नाही आहेत, तर तिथे फार वाईट वाटतं आहे. व्हिडिओ आपण व्हिडिओ नोटिफिकेशन येतं त्याच्यामुळे व्हिडिओ बघितला जातो, फार सुंदर व्हिडिओ बघायला भेटतात आणि प्रत्येक व्हिडिओतून काहीतरी शिकायला भेटतं, एक उमेद मिळते तेव्हा तुमच्या त्या खरंच सहवासातून मला. त्याच्यामुळे खरंच तुमची खूप आभारी आहे आणि आपल्याला फॅमिलीची गरज आहे पहिली गोष्ट. एवढं छान ते आपण नातं तयार केलेलं आहे ताईदादांचं आणि खरंच खूप आठवण येते, पण मी खरंच वेळ देऊ शकत नाही, त्यासाठी खरंच सॉरी. पण प्लीज तुम्ही समजून घ्या आणि कमेंट्स करून सांगा की खरंच म्हणजे मला तुम्ही माफ केलं आहे का, तर त्या माफीची मी कमेंटद्वारे तुमची वाट बघणार आहे. खरं तर सांगण्यासारखं खूप आहे, बोलण्यासारखं खूप आहे, विषय तर खूपच आहेत, पण या कामाच्या धावपळीमध्ये फार सतत जाणं येणं जाणं येणं असं चालू आहे. त्याच्यामुळे मग आता आज आजही पेरणीचा विषय होता, थोडंसं शेतावरच जायचं होतं, पण बघूया. आता माझं सगळं आवरलेलं आहे, स्वयंपाक मस्तपैकी स्वयंपाक आवरलेला आहे, कपडे आवरलेले आहेत आणि मी तर रेडी आहे. आता आहोंचं फक्त आवरलं की बॅगा भरायच्या आणि निघायच्या. त्याच्यामुळे मग ती रोजची जी दगदग असते त्या तयारीनिशी ते आवरायचं असतं आणि मग मला लाईव्हही घेता येत नाही आहे आणि मलाही कुणाच्या लाईव्हला जाता येत नाही, अशी धावपळ झालेली आहे. तरी पण सगळ्यांनी मला समजून घ्या, हीच माझी छोटीशी अपेक्षा आहे. आणि व्हिडिओ आज काही जास्त मोठा बनवणार नाही आहे, मी कमेंट्सची वाट बघणार आहे. तर सर्वांना विनंती असेल की प्लीज कमेंट्स करून कळवा. आणि तुम्ही सगळे खुश आहात हे पाहून फार भारी वाटते. तशी मी छोटीशी भेट घेत असते. तर चला भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. जय जिजाऊ, जय शिवराय.